अहो माय, का सांगू बाई, या कुत्र्याच्या पायी तर मला त्रास येऊन गेलाय. का सांगू, का करू आता याच्या पायी. याले म्हणलो सेऱ्याने थोडसा फिरवून आणजो, तर गेला असेल बकरा कुठे गेला तर. त्याचा बाप बी तसाच सकाळपासून जाते पानठेल्यावर, का करते ना का नाही, खर्रे खाते ना चाय पिते तर का माहीत. निस्ता पानठेल्यावर बसावले पाहिजे ना, घरचे कामं करायला नाही पाहिजे. काय रे ती माझ्या डोसक्यावर सेऱ्या पलून ठेवल्या तर माहीत नाही बाई. पाय आता हाले हाले येवाच्या नाही पानठेल्यावरून, आणि हा बकरा बी कोटी मेला तर माहीत नाही. जिकडे तिकडे वास सुटला, घर भन भन कर, आमच्या घरच्या खुट्या बाई काहून नाही मर. घरी आहे गरिबी बाई, माझे किस्मत फुटले, नवरा नाही कमवेगा घरात या बसले. पोर पोरी सांभाळता झाली माझ्या अंगभर, आमच्या घरच्या खुट्या बाई काहून नाही मर. एकटी कमावाले कामावर मी जातो, थोमा पैसा इकडून तिकडून घरात मी आणतो. एकटीच्या कमाईत कसा भेटेल पोटभर, आमच्या घरच्या खुट्या बाई काहून नाही मर. रात दिवस गुंग राहते, मले कामावर जाऊ देते, पिवासाठी घरचे बाई बर्तन भांडे विकते. मनावाले जातो त मारावाले धावते तर तर, आमच्या घरच्या खुट्या बाई काहून नाही मरे. नाही येवाचा आता, पोरगा बी तसाच आहे ना बाप बी तसाच आहे. आता मला जावा लागल सेऱ्या चारावले. हर हर ह ह भ्या भ्या बोंबलतात दाऱ्या, एक सेरी ना गावभर फेरी. बापा शांता, आज तू सेऱ्या इकडे चाललीस? पोरगा कुठे गेला आता तुझ्या? का सांगू हो ठमा मावशी, पोरगाही तसाच आहे माझा ना त्याचा बापाही तसाच आहे. एक कामाले नाही ओळखत बाई. सकाळ झाली का तो पानठेल्यावर जाऊन बसते आणि पोरगा आपल्या दोस्ताई संग नदीत मरते. मी का करू एकटी आता, कोटी कोटी करू? दुपार झाली म्हणजे दिवसभर त्या कूलरच्या सामने झोपले राहते. का करू आता? ह्या चार पाच सेऱ्या आहेत तर नेसील म्हणलो त्याला, तर हो म्हणलं ना, कोटी पराला तर माहीत नाही. आता मलेच नेवा लागल. आता तुमच्या घरच्या शांतारामचा पेना काही जास्त झाला आहे का? त्या दिवशी डोलत डोलत जात होता रस्त्यानं. हो हो मावशी, का सांगू तुले, आता लग्न येऊ होते तर मस्त पिलन पिलन, तर आता लागली चटक, तर रोज ढोसून येते बाई. का करू आता याच्या बाई बी माझा जीव त्रास येऊन गेलाय. अहो तर दवाई गिवाई काऊन नाही दिसत दारू सोडवाची?
अहो काय सांगू मावशी, मागच्या वर्षी अशीच दवाई देत होता दारू सोडायची त्या भाजीमध्ये, त्या बाई जेवण करे ना मग अदोलमुसा झाल्यासारखा बेवसच होऊन जाय, असा ढोंग केल्यासारखाच करे. मी म्हणलो हा तर दहा वर्ष जगावचा तर दोन वर्षातच मरून जाईल, पेवायचा आहेस तर पेभाऊ म्हणलो, मी नावच सोडलं आता. अं, एक घन पेवाची आदत पडली म्हणजे नाही सुटे ना बाई, नाही सुटे. आमच्या इथला बुडगा असाच खूप पेत होता, ई रात ई रात निस्ता त्या ठेक्यावर पडला रे अन मेला. माझा तर जीवन सुखी झाला बाई, नाही तर रोज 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 गाडी दे मारपीट करे. मी म्हणलो मेला बुडगा तर बेत झाला. ओ my, माझ्या सेऱ्या कुठे गेल्या तर? जाऊ दे मावशी, तुझ्या बोलण्यात माझ्या सेरे झाली गेल्या. आ, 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 आ. आई मा, इकडे येऊन आहेत तर ह्या इकडे येऊन चरून राहिल्या. आता ह्या एकदम जंगलाच्या जवळ कायले आल्या असतील ह्या सेऱ्या. गावाजवळ चरत होत्या ना, गावाजवळ चरता चरता एवढ्या दूर येऊन गेल्या. जाऊ दे आता, चरते तर चरू दे, पर इकडे लांडगाईचा भेवच आहे बाई, तडसे तुडसे येऊन जाते. आणि मी एकटीच आहो गड्या. सेऱ्या चरते तरी एक मस्त बसून जातो सावलीत, सावली आहे बढिया. अहो माय, माझ्या सेरीले नेलं वो लांडग्यानं वो. अगा धावा गा धावा गा धावा गा. मा आता हे मला रागवतील, काय रे देदीस म्हणतील तुला चारता नाहीये बकऱ्या तर. मा लहान लहान पाठरू आहेत बाई माझ्या सेरीचे हो, लहान लहान पाठरू आहेत. <laughs>